नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत आपल्या अत्यंत जवळच्या मित्राबाबत. आपल्या सगळ्यांचा जवळचा मित्र कोण आहे माहिती? आपल्या सगळ्यांचा एक जवळचा मित्र असतो, पण आपण त्या मित्राची काळजी घेत नाही. ते म्हणजे हृदय. प्रेमाच्या भाषेत बोलायचं तर दिल. पण आपण हृदयावर आज बोलूया, कारण या हृदयावर बोलण्यासाठी आज उपस्थित आहेत पुणे शहरातील एक ख्यातनाम हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ओंकारजी थोपटे. ओंकार सर, मी या टॉक शो मध्ये मनापासून आपलं स्वागत करतो.
नमस्ते सर.
डॉक्टर साहेब, मला सांगा की सध्या वयस्क मंडळींपेक्षाही तरुण मंडळींचा हृदयाला धोका जास्त आहे. तरुण मंडळींना हृदयाचा झटका लवकर येतो, का होतंय असं?
नक्कीच, म्हणजे तरुणाईमधला हृदयविकार जो आहे त्याचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललेलं आहे. मला असं आठवतंय 2003-2004 साली आम्ही PSM नावाचा सब्जेक्ट जो आहे तो आम्हाला अभ्यासाला होता तिसऱ्या वर्षाला MBBS करत असताना. तर त्यामध्ये फ्रॅमिंगहॅम नावाची एक मोठी स्टडी जी आहे, जी अमेरिकेमध्ये झाली होती, तिच्याबद्दल आम्हाला शिकवण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये हृदयविकाराचे रिस्क फॅक्टर जे आहेत की कशामुळे कुठला काय प्रभाव पडतोय, म्हणजे हृदयविकार होण्याची काय कारणं आहेत, तर त्याच्यामध्ये वाढतं वय हे आम्हाला शिकवण्यात आलं होतं. पुरुषांमध्ये ते वय वर्ष 65च्या वर आणि स्त्रियांमध्ये 75च्या वर असं शिकवण्यात आलं होतं.
हो.
2011ला मी कार्डिओलॉजीचा कोर्स जॉईन केला श्री सत्यसाई इन्स्टिट्यूटमध्ये, पुट्टपर्थी इथे मी जॉईन केला.
हो. हं.
त्यावेळेस आम्ही बघत होतो साधारण 50-55 वाल्या लोकांची अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी रुटीनली चालू होतं. तर मी आमच्या सरांना विचारलं की सर, आम्हाला काही चुकीचं तर नाही ना शिकवलं गेलं पहिल्यांदा?
हं, हं.
तर सर म्हटले नाही, बिलकुलच नाही.
<laughs> हं.
बेसिकली जीवनशैलीमधला आणि आहारातला जो बदल झालेला आहे तो खूप मॅटर करतो.
हं, हं.
म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर बैठं काम, व्यायामाचा अभाव, स्ट्रेस लेवल्स ज्या आहेत त्या आता वाढलेल्या आहेत.
हं. हं.
त्याच्या बरोबरीला आहे जंक फूड, स्विगी, झोमॅटो, नुसतं तुम्ही बोटाच्या ह्याच्यावर ऑर्डर द्या आणि तुम्हाला ते पदार्थ तुमच्यासमोर हजर.
हं. हो.
तर हे सगळे बदल झालेले आहेत आणि काही प्रमाणामध्ये वय हा फॅक्टर आहे, अनुवंशिकता हा फॅक्टर आहे.
हं, हं.
आई वडिलांना जर ते जीन्सच त्या पद्धतीचे असतील तर त्या लोकांमध्ये होऊ शकतो.
हं.
पण नक्कीच हृदयविकाराचं प्रमाण वाढले आणि तरुणाईमध्ये प्रामुख्याने ते जास्त बघायला मिळते आता सध्या.
डॉक्टर साहेब, अगदी महत्वाचं बोलताय तुम्ही, पण मला यापुढे एक शंका निर्माण होते की तरुण वयामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण, म्हणजे तुम्ही 75 वर्ष सांगितल्यानंतर 55, आता अगदी 25-30 मध्ये सुद्धा तो आलाय. परंतु या वयोगटामधली तरुणाई प्रचंड हेल्थ कॉन्शियस आहे, म्हणजे जिम ओसंडून वाहत आहेत, रस्त्याने लोक मॉर्निंग वॉक करताना दिसत आहेत आणि त्यात मॅक्सिमम तरुणाईचा घटक जास्त आहे. मग असं असतानाही तरुणाईला हार्ट अटॅक का जास्त येतोय?
हां, नक्कीच. फक्त म्हणजे व्यायाम करतोय त्यामुळे मला अटॅक येणारच नाहीये असा समज जो आहे तो म्हणजे गैरसमज आहे ॲक्चुअली. म्हणजे फक्त व्यायाम हाच एक रिस्क फॅक्टर नाही, म्हणजे व्यायामाचा अभाव हा रिस्क फॅक्टर नाहीये, त्याच्या व्यतिरिक्त बरेच रिस्क फॅक्टर आहेत. काही रिस्क फॅक्टर जे आहेत ते जेनेटिक आहेत. अनुवंशिकता म्हणजे आई वडिलांमध्ये हृदयविकाराचा झटका येऊन गेला होता किंवा चुलत्यामध्ये आला होता किंवा भावा बहिणीमध्ये आला होता. सो त्या माणसाला पण म्हणजे त्या फॅमिली हिस्ट्री जी आहे ती जर पॉझिटिव्ह असेल तर हृदयविकाराचा झटका येण्याचे चान्सेस आहेत. त्याच्या व्यतिरिक्त वाढता स्ट्रेस म्हणजे कामाच्या ठिकाणी असेल, घरी असेल, जो स्ट्रेस आहे, जी धाकधूक, त्या स्ट्रेस लेवलने सुद्धा हृदयविकाराचा झटका जो आहे तो बसू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जंक फूड, त्यानंतर जंक फूड म्हणजे झोमॅटो, स्विगी, जे आता बेसिकली एवढं ॲडल्टरेशन चालू आहे, आपण ज्या गोष्टी खातोय, पर्टिक्युलरली तेलाचं जर आपण उदाहरण घेतलं तर तेलाची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि ते देतात ती कॉस्ट ही कुठंच जात नाही. त्याच्यामध्ये सरळ सरळ पाम तेल जे आहे ते मिक्स केलेलं आहे. त्या पद्धतीनेच दूध सुद्धा ओरिजिनल दूध मिळतोय का ते काही सोयाबीनच्या तेलापासून तयार केलेलं दूध आहे का काय आहे, म्हणजे पॅकेटचं केमिकल टाकून, त्याची पण शाश्वती आपल्याला नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त आपण आता पावभाजी वगैरे एवढी आवडीने खातो, पण ते जे बटर वापरतात ते ॲक्च्युली पाम तेलाची हायड्रोजनेशन नावाची प्रक्रिया जी आहे ती करतात आणि त्यातून ते बटर तयार होतं. म्हणजे ती जी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट 70-80 रुपये किलोमध्ये ते बऱ्याच हॉटेलला देतात, आणि तसं जर बटरची किंमत बघायला गेलं तर ते कुठे म्हणजे तुमचं हेच नाही होणार, बसणारच नाही. तर या पद्धतीने ॲडल्टरेशन जे आहे ते वाढलेलं आहे. आपण जी गोष्ट जी घेतोय ती गोष्ट तीच आहे का नाहीये, का त्यात एवढं भेसळ आहे, हा पण एक विषय आहे. या सगळ्या गोष्टींमुळे हृदयविकाराचं प्रमाण जे आहे ते तरुणाईमध्ये वाढलेलं आहे. म्हणजे आता ह्या सीझनचं, सीझन म्हणजे काय आम्ही म्हणतो, ज्यावेळेस हिवाळा येतो, हिवाळ्यामध्ये रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या आकुंचित पावतात, रक्ताची गोठण्याची प्रक्रिया हिवाळ्यामध्ये वाढलेली असते, थंडीमध्ये म्हणजे पर्टिक्युलरली. तर ह्या हिवाळ्यामध्ये साधारण आम्ही 24 वर्षाच्या मुलाची, 28 वर्षाच्या मुलांची अँजिओप्लास्टी केलेली आहे. म्हणजे एकदम तरुण लोक. एकाची तर ॲक्च्युली तो पेशंट पोचायच्या आधीच 18च वर्ष वय होतं, त्याच्या आतच त्याची डेथ पण झाली. म्हणजे एवढं ते प्रमाण वाढलेलं आहे, नक्कीच वाढलेलं आहे.
अगदी महत्वाचं सांगताय तुम्ही. वेगवेगळ्या प्रकारामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो, त्याला काही असं ठोस कारण. पण डॉक्टर साहेब, तुमच्याकडे आता अनेक विविध प्रकारचे रुग्ण येत असतील, बरेचसे तरुण रुग्णही तुमच्याकडे हार्ट अटॅकचे येतात, हृदयविकाराचा झटका आल्यानंतर येतात. सर्वाधिक कुठलं कारण असलेले रुग्ण तुमच्याकडे येतात?
तरुण लोकांमध्ये जर म्हणलं तर सडनलीच अटॅक म्हणजे त्यांच्यामध्ये कारण शोधणं थोडं कमी म्हणजे अवघड वाटतं. म्हणजे आता जी लोक रिसेंटली मी बघितली ती खूप काही जाड लोक वगैरे नव्हती, चांगली म्हणजे बांध्याने एकदम व्यवस्थित लोक होती, पण त्यांच्यामध्ये हृदयविकाराचं प्रमाण आम्हाला बघायला मिळतं. टिपिकली जर आपण म्हणलं तर डायबेटिक म्हणजे ज्यांना मधुमेह आहे ह्या लोकांमध्ये हृदयविकाराचं प्रमाण जास्त बघायला मिळतं. हाय ब्लड प्रेशरच्या लोकांमध्ये ते एक जास्त बघायला मिळतं. त्यानंतर किडनी डिसिजेस म्हणजे जी लोक डायलिसिसवर वगैरे आहेत ह्या लोकांमध्ये एक हृदयविकाराचा झटका कॉमनली बघायला मिळतो आपल्याला. त्याच्या व्यतिरिक्त स्मोकर्स म्हणजे जे सिगारेट इन एनी फॉर्म म्हणजे ती sorry tobacco in any form म्हणजे सिगरेटच्या स्वरूपात असेल किंवा ते टोबॅको च्युईंग असेल किंवा काही जण मिश्री लावत असतील टिपिकली गावाकडे जी लोक आहेत ती, तर ह्या लोकांमध्ये पण रक्त गोठण्याची प्रक्रिया जी आहे यांच्यात खूप प्रॉमिनंट बघायला मिळते आणि त्यामुळं ते हृदयविकाराचे झटके ह्या लोकांमध्ये एक बघायला मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त ओबेसिटी जे आहे, मोटापापण, आता रिसेंटलीच माननीय पंतप्रधान साहेबांनी ओबेसिटी रिलेटेड जे जनजागृती मोहीम आता चालू केली, त्याच्याकरता काही ब्रँड अँबॅसेडर्स पण त्यांनी नियुक्त केले. तर त्या एका गोष्टीमुळे सुद्धा ओबेसिटीच्या रिलेटेड सुद्धा हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे ओबेसिटी हेही एक महत्वाचं कारण आहे हृदयविकाराचा झटका येण्यासाठी. डॉक्टर साहेब, सध्या दोन प्रकारचं हृदयविकाराचे झटके मानले जातात, एक हार्ट अटॅक आणि दुसरं एक काय कार्डियाक अटॅक. तर ह्या दोन्हींमध्ये काय सूक्ष्म फरक आहे आणि तो कसा ओळखायचा?
बरोबर. बरेचदा म्हणजे काय होतं, हृदयविकाराचा झटका जो आहे 100 जणांना जर आला तर त्यातले 50% लोक जे आहेत त्यांना सडन कार्डियाक डेथ, की सडनली त्यांचं हृदय बंद पडतं आणि हृदय बंद पडल्यामुळे ती लोक कोसळतात आणि अशा लोकांना आम्ही कार्डियाक अरेस्टमध्ये गेलो म्हणून म्हणतो. तर ह्या लोकांना इमिडिएटली CPR म्हणजे कार्डिओपल्मनरी रिससिटेशन नावाचा प्रकार आम्ही लगेच देत असतो. जर पेशंट ह्याच्याकरता पण अवेअरनेस जो आहे, जनजागृती जी आहे ती झाली पाहिजे. कार्डिओपल्मनरी रिससिटेशनमध्ये आपण बेसिकली काय करतो तर छाती जी आहे स्टर्नम या भागी ती आपण दाबतो, साधारण 100च्या गतीने प्रति मिनिट ती छाती दाबण्यात येते, जेणेकरून हृदय जे आहे, ब्लड जे आहे ते बाहेरच्या बाजूला पंप करेल आणि ते ब्लड जे आहे मेंदूला रक्तपुरवठा जो आहे तो कंटिन्युअस चालू राहील. आणि बाकी मग पुढे लगेच प्रथमोपचार पेशंटला दवाखान्यामध्ये कार्डियाक फॅसिलिटी जिथे अवेलेबल आहे अशा ठिकाणी घेऊन जाणे, त्या व्यक्तीचा लगेच ECG करून अँजिओग्राफी करता आम्ही आता सध्या डायरेक्टली अँजिओग्राफी करता घेतो. अँजिओग्राफीमध्ये रक्तवाहिन्या बंद झाल्या असतील, जनरली हा जो मॅसिव्ह अटॅक जो आहे की ज्याच्यामध्ये पेशंट अरेस्टमध्ये गेलाय, कार्डियाक अरेस्टमध्ये गेलाय, तर रक्तवाहिन्या काही 100% बंद असतात, ते ओपन करणे ही प्रायोरिटी असते. तर अशा पद्धतीने 50% लोकांना कार्डियाक अरेस्ट हा हृदयविकाराचा झटका आल्यावर लगेच येऊ शकतो. राहिलेले 50% लोक जी आहेत ती मी म्हणेल की ती लकी लोक आहेत की त्यांच्या छातीमध्ये दुखतंय, घाम येतोय, काही जणांना दम लागतोय, काही जणांना छातीमध्ये धडधड होतीये, काही जणांना अस्वस्थ वाटतंय, काही जणांना उलटीसारखं, मळमळीसारखं किंवा चक्करसारखं वाटतंय.
नक्की.
ही लोकं मी म्हणेन की बाबा ह्यांना हृदयविकाराची लक्षणं आहेत, कार्डियाक अरेस्टमध्ये गेलेले नाही आहेत, वेळेमध्ये डॉक्टरकडे पोचतायत, डॉक्टर ECG करून निदान करतायत. मग अशा लोकांना ECGवर आपण लगेच पकडतो की बाबा अटॅक आलेला आहे. मग अशा लोकांना दोन प्रकारच्या ट्रीटमेंट थेरपीज अवेलेबल असतात. एकतर रक्त पातळ व्हायची काही औषधं रक्तवाहिनीद्वारे देता येतात की जिथे कॅथलॅब नावाची फॅसिलिटी, कार्डियाक फॅसिलिटी अवेलेबल नाही आहे, पेशंट आता कुठेतरी रिमोट प्लेसमध्ये आहे, तर त्या ठिकाणी रक्त पातळ व्हायचं इमर्जन्सीमध्ये एक 40-50 हजाराचं औषध येतं, ते आपण देतो. आणि जर कार्डियाक कॅथलॅब जर अवेलेबल असेल तर आपण डायरेक्टली पेशंटला अँजिओग्राफी करता घेतो आणि रक्तवाहिन्यांमध्ये स्टेंट टाकून बाहेर येऊन जातो.
अगदी बरोबर तुम्ही म्हणता की 50% लोक त्यातल्या त्यातही लकी आहेत. म्हणजे जरी हृदयविकाराचा झटका आला तरी त्यांना आधी लक्षण जाणवत असतात आणि त्यामुळे आला तर ते वाचूही शकतात, त्यांना वेळीच उपचारही मिळू शकतात. परंतु ही जी उर्वरित 50% लोक आहेत ज्यांना सडनली कार्डियाक अटॅक होतो, त्यांना काहीच आधी जाणवत नाही का? कारण झालं कसं, त्याच्याबरोबर एक उदाहरण देतो. एक 2-1 महिन्यांपूर्वी माझ्या मित्रपरिवारातलाच एक मित्र कार चालवत होता आणि कार चालवता चालवता त्याला अचानक छातीत दुखू लागलं आणि पुढच्या अर्ध्या तासात तो गेलाय. म्हणजे अशा प्रकारची अनेक उदाहरणं असतात, अनेक उदाहरणं आपल्याला बातम्यांमधनं किंवा इकडून तिकडून ऐकायला येतात. तर यांना आधी काहीच चान्स नाही का? कुठलीच लक्षणं जाणवत नाहीत का? की जाणवतात?
नाही, जनरली नक्कीच. खूप छान प्रश्न आहे हा. बरेचदा पेशंटला एक 3 ते 4 दिवस काही ना काही प्रमाणामध्ये लक्षणं ही असतात, पण ही लोकं निग्लेक्ट करतात. काही जणांना ॲसिडिटी झाल्याप्रमाणे काही लक्षणं असू शकतात किंवा छातीमध्ये जळजळतंय, घशामध्ये जळजळतंय, ॲसिडिटीच झाली असं वाटतंय. काही जणांना चालताना दम लागतोय किंवा चालताना छातीवर दाब येतोय आणि अस्वस्थ वाटतंय. काही जणांना असं सडनली घाम येऊन गेलाय, किंचित घाम आलाय आणि मग ते त्यांनी निग्लेक्टच केलं. तर नक्कीच साधारण एक 70% लोकांना हार्ट अटॅक येण्याच्या आधी काही ना काही प्रमाणामध्ये लक्षणं असतात म्हणजे असतातच.
असतातच. बरोबर. काही ना काही प्रमाणात लक्षणं असतातच, फक्त आपण ती दुर्लक्ष करतो आणि ते दुर्लक्ष केल्यामुळे पुढे कोणताही आपल्याला जीवाला जीव सुद्धा जाऊ शकतो. कारण सडनली जो कार्डियाक अटॅक डॉक्टर साहेब म्हणतायत तो अतिशय जीवघेणा आहे. म्हणजे उर्वरित 50% लोकांमध्ये आपण मोडतो आणि आपल्याला जीव मुकावा आपल्याला लागतो. डॉक्टर साहेब, मला याच्या जोडीनं हे सांगा की हृदयविकार न होण्यासाठी बेसिक काय काळजी घ्यायला पाहिजे? कारण हे खायचं नाही, ते खायचं नाही, सतत व्यायाम करायचा, सगळ्या गोष्टी पाळायच्या, ताणतणाव तर येणारच. बरं, मग आजच्या जीवनशैलीमध्ये बेसिक काय गोष्टी पाळायला लागतील की हृदयविकार मला कमीत कमी होईल किंवा लांब राहता येईल त्याच्यापासून?
अगदी. म्हणजे आहार आणि विहार ह्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे मोजून मापून खाणे आणि विहार म्हणजे रोज व्यायाम करणे. आहारामधल्या गोष्टी काय टाळाव्यात त्याच्याबद्दल मी प्रकर्षाने बोलेल सर्वप्रथम, की बाबा तेलकट तळलेले जे पदार्थ आहेत, म्हणजे जे डीप फ्राय केलेले पदार्थ आहेत, तर ते शक्यतो टाळले पाहिजेत. तेलाचा वापर जो आहे अगदी मग तो कमीत कमीच असावा. कारण एक ग्रॅम आपलं जे फॅट आहे ते युटिलाइज झाल्यानंतर 9 किलो कॅलरी देतं. त्याच्यासोबत जे 1 ग्राम कार्बोहायड्रेट जे आहेत ते 4च किलो कॅलरी देतं. म्हणजे नक्कीच फॅटमधनं म्हणजे तेलामधनं तुम्हाला एक्स्ट्रा कॅलरी मिळतात, बरोबर आहे. तर तेलाचा वापर एक तर कमीत कमी करायचा, तळलेले पदार्थ अव्हॉइड करायचे. त्याच्या व्यतिरिक्त मी म्हणेन की ज्या तेलामध्ये मुफा म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड जास्त आहेत असं तेल आपण जनरली रेकमेंड करतो. तर त्याच्यामध्ये आपल्या भारतीय पद्धतीमध्ये शेंगदाणा तेल मी म्हणेन की ज्याच्यामध्ये साधारण 60% मुफा आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जर एखाद्याला करायचंच असेल तर ऑलिव्ह तेल जे आहे ते स्पेनमध्ये जनरली तयार होतं की ज्याची किंमत 1200 रुपये किलो आहे. ते महाग, पण ते जर परवडत असेल तर मी म्हणेल की ते रेकमेंडेड आहे. एक तर तेलाचा वापर कमी आणि ज्याच्यामध्ये मुफा जास्त आहेत, मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड जास्त आहेत, ते तेल वापरणं योग्य राहील. त्यानंतर बेकरी आयटम्स जे आहेत ते म्हणजे मैद्यापासून तयार होणारे पदार्थ जे आहेत, जे बेकरीमध्ये जे खारी असेल, बिस्किट, टोस्ट, केक, पाव, ह्या गोष्टी शक्यतो टाळल्या पाहिजेत. त्याचं सेवन कधीतरी, म्हणजे कुठलाही डॉक्टर म्हणत नाही मारीगोल्डचं बिस्किट खा म्हणून. ते पेशंट लोक विचारतात ॲक्च्युली, सर मी बिस्किट खाल्लं तर कुठलं खाऊ? मग तेव्हा डॉक्टर म्हणतात की बाबा त्यातल्या त्यात खायचंच झालं तर मारीगोल्ड खा तुम्ही, का त्याच्यामध्ये साखर कमी आहे.
म्हणून. पण ते पेशंट लोक जे आहेत ते रिव्हर्स वे घेतात की डॉक्टरने मला बिस्किट खायला सांगितले आणि ते पण मारीगोल्ड खायला सांगितले.
ओके. अरे <laughs>
तर जर खायचंच झालं तर मारीगोल्ड खा, असा तो विषय.
अरे वाह! बरं.
त्यानंतर
हं, हं.
नॉनव्हेजमध्ये जर बघायचं म्हटलं तर रेडमीट जे आहे म्हणजे मटण जे आहे, कोल्हाई किंवा बोकडाचं मटण जे आहे ते शक्यतो टाळलं पाहिजे.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त कोळंबी जे आहेत, प्रॉन्स आपण जे झिंगे वगैरे म्हणतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढवणारे घटक जास्त असतात.
हं.
आणि अंड्यामधलं पिवळं जे आहे ते पण एक शक्यतो टाळलं पाहिजे.
हं.
जी लोकं जिम करतात, जी लोकं 5 अंडी खातात, तर त्यांना आपण म्हणतो की बाबा 3 अंड्यामधलं पिवळं काढा, 2 मधलं पिवळं खाल्लं तरी चालेल.
हं.
किंवा जी लोकं 10 अंडी खातात, म्हणजे जी लोकं जिम करतात त्यांना प्रोटीनचा इंटेक जो आहे तो ट्रेनर सांगतच असतो.
ओके. हं, हं, हं. हं.
मग त्याच्यामध्ये 10 अंड्यातलं आपण म्हणतो की 7 अंड्यातलं पिवळं काढा आणि 3 अंड्यामधलं पिवळं खाल्लं तरी चालू शकेल अशा पद्धतीने.
हं. हं. हां.
तर एक नॉनव्हेजचा हा प्रकार जो आहे तो शक्यतो ह्या पद्धतीने.
हं, हं, हं.
आणि काय खाल्लं पाहिजे तर ह्याच्यामध्ये सॅलड्स, भरपूर प्रमाणामध्ये सॅलड खाल्ले पाहिजे.
हो. हं.
म्हणजे काकडी असेल, गाजर असेल, बीट असेल, मुळा, ब्रोकोली असतील, मशरूम असेल, म्हणजे आपल्याला जे काय आवडते सॅलडचा प्रकार, तर तो त्याचा इंटेक जो आहे एक पोर्शन, म्हणजे आपण जर एक थाळी पकडली तर आणि त्याचे जर 4 भाग केले तर 25% जे आहे आपण भाजी खाल्ली पाहिजे, म्हणजे व्हेजिटेबल्स जे आहेत ते, ते तुमच्या पालेभाज्या असतील किंवा फळभाज्या असतील.
हं, हं. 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 हं, हं.
25% मग कार्ब्स म्हणजे आपलं भाकरी असेल किंवा चपाती असेल त्याचा तो पोर्शन एक 25% पाहिजे.
हं.
25% पोर्शन जो आहे तो स्प्राउट्स. स्प्राउट्स म्हणजे मोड आलेले कडधान्य जे आहेत, म्हणजे मटकी असेल, हरभरा असेल, मूग असेल.
हं. हो, हो.
तर आता तुम्ही कुठल्याही 5 स्टार हॉटेलला जा बघा, एक साईडला एक टिपिकली स्प्राउट्स करता एक सेक्शनच असतो आणि तिथं भारतीय लोक कोणी फिरकत नाहीत, म्हणजे फार कमी प्रमाणामध्ये लोक तिथं फिरकतात.
स्प्राउटचा. असतो, हो. हं.
तर तो एक इन्क्लूड झाला पाहिजे 25%चा पोर्शन.
हं, हं.
आणि मग 25%चं सॅलड्स जे आपण म्हणलं, काकडी, बीट, गाजर वगैरे, टोमॅटो वगैरे हे जे पदार्थ आहेत ते.
हं, हं, हं.
तर तो एक आहारामध्ये संतुलित आहार जो आहे त्या पद्धतीने पाहिजे.
हं.
जनरली आपण काय खातो तर कार्बोहायड्रेट खूप जास्त प्रमाणामध्ये खातो.
संतुलित आहार. हां.
म्हणजे एवढीशी भाजी असते, 2-3 चपात्या आणि मग नंतर भात खाल्ला आणि त्यासोबत वरण, म्हणजे हे सगळे कार्बच खातो.
हं, हं.
तर त्यांच्यामध्ये ग्रीन व्हेजिटेबल जे आहे त्याचं प्रमाण जरा कमी आहे आपलं, तर ते वाढलं पाहिजे.
कार्बन.
त्याच्या बरोबरीला प्रोटीनचं प्रमाण एक वाढलं पाहिजे.
हं.
तर स्प्राउट्समध्ये आपल्याला ते प्रोटीन्स वगैरे मिळतात म्हणजे त्यातून.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर. डॉक्टर साहेब, तुम्ही आता सहज एक उगवतंय म्हणालात की आपल्याकडंच लोक फिरकत नाहीत त्या मेनू याच्यावरून, हॉटेलमधलं मेनू असं स्प्राउटकडे आणि आपल्याकडे फिरकत नाही, म्हणजे परदेशी लोक किंवा इतर प्रांतातली लोक ती फिरकत असावीत किंवा खात असावीत. मला यावरून एक प्रश्न, मला मनात शंका निर्माण झाली की जगभरात सर्वाधिक हृदयविकार होणारा देश कुठला आहे किंवा कुठल्या भागामध्ये सर्वाधिक हृदयरुग्ण आढळतात?
तर आपण कॅपिटलकडे आपली वाटचाल चालली आहे, हृदयविकाराच्या कॅपिटलला म्हणजे हो, राजधानी म्हणलं तर चालेल.
बापरे!
आपली वाटचाल डायबिटीसची ऑलरेडी झालेली आहे. काही वर्षापूर्वी आपली वाटचाल चालू होती, आता आपण राजधानी आहे डायबिटीसची आणि त्या पद्धतीने हृदयविकाराकडे पण आपली वाटचाल चालू आहे सध्या.
हं, हं.
बेसिकली म्हणजे मला एक उदाहरण द्यायचं होतं, म्हणजे आमचे काउंटर पार्ट जे आहेत अमेरिकेमधले, तर ते MD medicine केल्यानंतर पुढे सुपर स्पेशालिटीला पुढे जाणार, तर ती लोक कार्डिओलॉजी घेतच नाही आता सध्या. का तर तिथला हृदयविकाराचा टक्का जो आहे बऱ्यापैकी कमी झाला. तर त्यांनी लाईफस्टाईलमध्ये बदल केलेले आहेत ऑलरेडी.
ग्रेट.
आता ते भारतामध्ये होणं गरजेचं आहे, नाही तर भारत हे कॅपिटल होणार आहे पुढे भविष्यामध्ये.
गंभीर आहे. म्हणजे अत्यंत महत्वाची माहिती सांगताय डॉक्टर साहेब की भारत लवकरच हृदय रुग्णांची सुद्धा राजधानी होईल. डायबिटीसची, मधुमेहाची ऑलरेडी झालेलीच आहे. आपण वेळीच सावध व्हायला पाहिजे. डॉक्टर साहेब, तुम्हाला शेवटचा प्रश्न मला विचारावा वाटतो की हे सगळं आपण आता हृदय रुग्णासाठी सांगितलं, काय काळजी घ्यावी, काय आहार घ्यावा, कसं वागावं, कसं वागू नये. पण ज्या वेळेला त्याला झटका येतो, तीव्र झटका येतो किंवा लक्षणं जाणवतात पटकन आणि तो कासावीस होतो, त्यावेळेला त्याच्या आजूबाजूच्या लोकांनी कशा पद्धतीने त्याला ट्रीट करायला पाहिजे, पुढची प्रक्रिया किंवा पुढची हालचाल काय करायला पाहिजे?
सर्वप्रथम हृदयविकाराचा झटका येण्याच्या आधी काही लक्षणं जी आहेत ती आपल्याला बघायला मिळतात. ती साधारण 2-3 दिवस असतात. म्हणजे बाबा छातीमध्ये दुखतंय, बारीक घाम येतोय किंवा चालताना दम लागतोय किंवा छातीत धडधड होतंय, चक्कर येतेय किंवा घाम येतोय लाईट स्वरूपाचा, तर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं नाही पाहिजे.
हं, हं, हं,
आता जर हृदयविकाराचा झटका आलाच आहे, म्हणजे छातीमध्ये प्रचंड दुखतंय, कपडे भिजेल एवढा घाम आलेला आहे, बसल्या बसल्या दम सुद्धा लागतोय, तर अशा लोकांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे आणि ताबडतोब ECG काढला पाहिजे.
हं, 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 हं,
सोबत ब्लड प्रेशर काय आहे, हृदयाचे ठोके काय आहेत, रक्तामधला ऑक्सिजनची लेवल काय प्रमाणामध्ये आहे, हे सगळं डॉक्टर हे तर चेक करणारच.
हं.
जर ECG मध्ये तसे बदल आलेच नाहीयेत अजूनपर्यंत, म्हणजे रिसेंटली उदाहरण द्यायचं झालं तर आमचे बंधू श्रीकांत म्हणून आहेत, तर त्यांनी आदल्या दिवशी मला कॉल केला होता की डॉक्टर माझ्या छातीमध्ये दुखतंय, थोडं ॲसिडिटी सारखं वाटतंय, आणि ECG केला, ECG ॲब्सोल्युटली नॉर्मल होता.
त्यात हं, हं, हो, हं,
दुसऱ्या दिवशी म्हटलं आपण सगळं रुटीन चेकअप, साधारण 9 वाजता मला फोन आला होता, म्हटलं दुसऱ्या दिवशी आपण ECG echo stress test करून घेऊ.
हो,
दुसऱ्या दिवशी सकाळी 7-7:30 मला नातेवाईकांचा फोन आला, सकाळी परत तसाच त्रास झाला, मग त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, ECG काढला, ECG normal, आणि सडनली ते कोलॅप्सच झाले.
हं, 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 हं.
म्हणजे तो हृदयविकाराचा एक प्रकारचा झटकाच असतो.
हो,
म्हणजे जरी ECG normal आला तरी एखाद्या व्यक्तीने त्याच्यावर थांबू नये, परत 10 मिनिटं अर्धा तास हॉस्पिटलमध्ये थांबावं आणि पुन्हा एकदा ECG काढला पाहिजे.
झटकाच असतो.
म्हणजे पहिला ECG जरी नॉर्मल आला तरी.
हं, हं,
आणि जर ECGमध्ये एकदम क्लिअर कट असे जर काही बदल असतील तर नक्कीच तिथल्या काय फॅसिलिटीज अवेलेबल आहेत त्या पद्धतीने तोंडावाटे काही रक्त पातळ व्हायची औषधं देता येतात. आता खूप सुंदर औषधं आलेली आहेत. म्हणजे सुरुवातीला फक्त ॲस्पिरिन हेच औषध होतं. आता टिकाग्रेलर किंवा प्रासुग्रेल नावाची औषधं मार्केटमध्ये आहेत की ते रक्ताला चांगल्या प्रकारे हे ठेवतात, पातळ ठेवतात. तर अशा प्रकारची औषधं तोंडावाटे देता येतात.
पातळ ठेवतात.
पोटामध्ये काही इंजेक्शन देता येतात, लो मॉलिक्युलर वेट हिपॅरिन जे आहेत ते देता येतात. आणि रक्त म्हणजे जनरली आता हृदयविकार म्हणजे काय, म्हणजे रक्तवाहिनी एका ठिकाणी तिला खरचटलंय. आता आपल्याला कुठेही हाताला पायाला कुठे खरचटलं काय होतं, तिथनं ब्लिडिंग होणं चालू होतं. मग ते ब्लिडिंग काय कायम चालू राहतं का, तर नक्कीच नाही.
खरंय.
त्याला त्या ठिकाणी रक्ताची गाठ तयार होते आणि त्या ठिकाणी रक्त गोठतं.
नाही.
सेम हृदयाच्या रक्तनळ्यांमध्ये जर अशा ठिकाणी अल्सरेशन किंवा रक्तवाहिनी कुठे रप्चर झाली, त्याला आम्ही प्लाक रप्चर म्हणतो.
हो.
त्या प्लाक रप्चरला हील करण्याकरता म्हणून त्या ठिकाणी रक्ताच्या गाठी तयार होतात. आणि त्या रक्ताच्या गाठी काय करतात कॉन्सिक्वेंटली, ते रक्तप्रवाह जो पुढे जाणार आहे तो बंदच करून टाकतात. ती प्रक्रिया हिलिंग म्हणून बॉडी करतीये, पण ती रक्ताची गाठ जी आहे, रक्तपुरवठा पुढचा जो आहे खाली जाणारा, तो पूर्णतः बंद करते. मग त्या रक्ताच्या गाठी विरघळण्याकरता आता खूप चांगल्या पद्धतीची औषधं अवेलेबल आहेत. स्ट्रेप्टोकायनेज हे एकदम बेसिक औषध आहे, रिमोट इंटिरियरला काहीच अवेलेबल नाही तर स्ट्रेप्टोकायनेज आम्ही देतो. आणि जर चांगल्या फॅसिलिटीज जिथे अवेलेबल आहेत तिथे टेनेक्टेप्लेज, रेटिप्लेज एक 40-50 हजाराचं औषध येतं. त्याने रक्त जे आहे ते तुरंत पातळ होऊन जातं, रक्ताची गाठ जी तयार झालेली ती विरघळून जाते आणि रक्तपुरवठा जो आहे तो सुरळीत होतो. म्हणजे रक्तपुरवठा चालू झाला. जी राहिलेली खाली कोलेस्ट्रॉलची गाठ आहे, चरबीची गाठ आहे, तर त्याच्याकरता अजूनपर्यंत तरी रोबस्ट अशी काही औषधं आली नाहीत की जी कोलेस्ट्रॉलच्या गाठी कमी करेल तोंडावाटे नुसतं घेऊन. मग त्याकरता आपल्याला ही अँजिओग्राफी करून मग अँजिओप्लास्टी लागते किंवा बायपास सर्जरी लागते, की ज्या रक्ताच्या म्हणजे कोलेस्ट्रॉलच्या गाठी ज्या आहेत त्या आपल्याला विरघळवता येत नाहीये. तो जो ब्लॉक आहे 70%चा, 80%चा, 90%चा, तो काय आपल्याला 0%ला आणता येणार नाहीये. मग तिथे स्टेंट टाकून आपण अँजिओप्लास्टी करून ती रक्तवाहिनी जी आहे ती मोकळी करत असतो किंवा बायपास करत असतात अशा पेशंटला.
बायपास करणं. मंडळी, अतिशय सोप्या आणि सुटसुटीत सहज साध्या शब्दांमध्ये हृदय रुग्णांची वेदना किंवा हृदयरोग कसा असतो, हृदयरोगावरती काय आहार विहार घ्यायला हवा, हृदयविहार होऊ नये, हृदय रोग होऊ नये यासाठी काय करायला हवं, ही इतक्या सुटसुटीत आणि अभ्यासपूर्ण मांडणी केली पुण्यातले ख्यातनाम हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ओंकारजी थोपटे यांनी.
डॉक्टर ओंकार सर, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. ABC news मराठीच्या दर्शकांशी आपण संवाद साधला आणि आपली माहिती अतिशय सोप्या सहज शब्दामध्ये अभ्यासपूर्ण मांडणी केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
Namaste. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.